पोलीस ठाणे पुणे शहर जुना रजिस्टर नंबर एकशे पासष्ट चोवीस चोवीस भारतीय न्यायसंहिता का कायदा कल दो वीसशे तेवीसचे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नव्हेमुळे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरस्थाप खाना वाहतूक विभागचे क अंमलदार आहेत काल संध्याकाळी ज्या वेळेस त्यांची ट्रॅफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी त्या ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जानकर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सध्या राम सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत यांच्या अंगावर प्रथम ओतत असताना जानकर मॅडम बाजूलाच उभे होते त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आले होता दोघांवर दोघांवर प्रयत्न केला पोलिसांनी ते इजा वगैरे झाली असेल नाही इजा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेले असत त्यांच्या त्याचा आम्ही आता तपास करतो त्यांनी कुठून पेट्रोल मध्ये प्राप्त केलं असावं तपासून निष्पन्न होत काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत आहे किसमाला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक निर्माण करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीद अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याच्या ब्रीद अनालायझर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या ते अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी एकूण किती होते हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर प्रथमतः पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे गेलो असता आम्ही आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलं पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे का होता आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चित वाद काय झाला झालं वाद काय झाला त्याच्यावर तुम्ही कुठली कारवाई करणार होता की त्याचा विरोध होता नेमका काय झाला दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे तो पाणी तोंड धुण्यासाठी तो, तो गेला त्या दरम्यान त्याने ते कुट्टे केलेला आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये पोलीस स्टेशन मध्ये घडला म्हणजे कार्यालयाच्या महाराज खाण्याच्या कार्यालयाच्या मध्यभागी कार्यालयाच्या मध्यभागी घडलेल्या या सगळ्या घटने ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत कुठं घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं कसं काय काय झालं जरा सविस्तर थोडंसं कार्यालयाच्या मध्यभागी साधारणतः साडेसहाच्या दरम्यान घडलेली घटना मॅडम खरं तरी दुर्दैव घटना अशा प्रकारची घटना व्हायला नाही पाहिजे होती तुमची अवस्था खरं त्यावेळेस काय होती कारण अचानक असं एखादा माणूस पेट्रोल टाकतो वगैरे पोलीस स्टेशन मध्ये घडलंय घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे